नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज जबरदस्त अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. मित्रांनो, जे लोक मुंबईमध्ये राहतात आणि मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकतात, कारण यांच्या ब्रांचेसच तेवढ्या आहेत. या ठिकाणी यांच्या ब्रांचेस भरपूर आहेत. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या जवळच्याच ब्रांचेसमध्ये जाऊन सुद्धा इंटरव्ह्यू देऊ शकता. मित्रांनो, तर खूप चांगली संधी आहे, तर नक्की अप्लाय करायचं आहे. कोण कोण अप्लाय करू शकतो? तर प्रत्येक पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर ज्यामध्ये प्रिन्सिपल असो, व्हाईस प्रिन्सिपल असो, डीन असो, प्रायमरी टीचर असो किंवा क्लर्क असो किंवा अकाउंटंट असो, जेवढे पण शाळेमध्ये जेवढे पण स्टाफ लागतो ते सगळ्याच वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, तर खूप चांगली स्कूल आहे, नारायणी स्कूल आहे, सीबीएसई बोर्ड आहे. मित्रांनो, खूप काही तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळणार आहे, तर नक्की अप्लाय करायचं आहे. काय प्रोसिजर असणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं, इंटरव्ह्यू केव्हा असणार आहे, त्याचबरोबर किती वाजता पोहोचायचं आहे, तर याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याच जास्त वेळ न घालवता चला बघूया स्क्रीनवर. आणि बघू शकता, नारायण स्कूल आहे. वॉक इन इंटरव्ह्यू त्यांनी सांगितलेलं आहे. प्रिन्सिपल या ठिकाणी बघू शकता तुम्ही, PG with B.Ed, must have minimum 3 years to 5 years या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. प्रिन्सिपल इन रेप्युटेड सीबीएसई स्कूलचा जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. अकॅडमिक डीन या ठिकाणी सांगितलेलं आहे. Maths, physics, chemistry, biology graduate असाल तुम्ही तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी मिनिमम या ठिकाणी 5 इयर्सचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर व्हाईस प्रिन्सिपल या ठिकाणी प्रायमरी, प्री प्रायमरी, हायस्कूलसाठी असणार आहे. या ठिकाणी ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. पीजी असेल तरी चालेल with MMT, MTT, NTT, D.Ed, B.Ed जर तुमच्याकडे असेल, त्याचबरोबर 3 वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच middle school maths teachers CBSE and IIT फाउंडेशनसाठी maths, physics, chemistry, biology, English, Hindi, Marathi, Sanskrit, social studies, reasoning, computer, IT graduate, PG with B.Ed should have 3 इयर्सचा त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. तर याच्यापैकी कोणत्याही सब्जेक्टमध्ये जर तुमचं झालेलं असेल आणि त्याचबरोबर तुमच्याकडे जर बी एड, जर तुमचं बी एड झालेलं असेल specific subject, primary teacher, maths, science, English, Hindi, Marathi, Sanskrit, social studies, computer graduate किंवा post graduate, D.Ed, B.Ed झालेलं असेल, त्याचबरोबर मिनिमम तुमच्याकडे 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर प्री प्रायमरी टीचर्ससाठी graduate with diploma, ECE, NTT, MTT, PPTT with minimum या ठिकाणी एक वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. त्याचबरोबर associate teachers high school MPC primary science and maths and pre primary fresh यासाठी freshers can apply with relevant qualification जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर बघा, चांगली संधी आहे. ज्या लोकांकडे एक्सपिरियन्स आहे तर ते लोक सुद्धा अप्लाय करू शकतात. ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे, जे लोक फ्रेशर्स आहेत, ते लोक सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्यानंतर आहे high school coordinators MPCB background. या ठिकाणी ग्रॅज्युएट असेल, PG with B.Ed झालेला असेल, त्याचबरोबर 5 वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल, program along with the administrative skills तुमच्याकडे असतील, ॲबिलिटी. प्रायमरी कोऑर्डिनेटर या ठिकाणी ग्रॅज्युएट असाल, पोस्ट ग्रॅज्युएट असाल, B.Ed झालेला असेल, 3 वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर प्री प्रायमरी कोऑर्डिनेटर ह्या ठिकाणी ग्रॅज्युएट असाल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असाल, विथ डिप्लोमा झालेला असेल तुमचा, ECE, ECCE, NTT, MTT, PPTT with minimum 3 वर्षाचा या ठिकाणी जर एक्सपिरियन्स असेल, जर तुमच्याकडे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स असतील तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ॲक्टिव्हिटी टीचर्ससाठी सुद्धा जागा आहेत या ठिकाणी. Arts and crafts, PETT, librarian, yoga, karate, skating, dance, music ह्या ठिकाणी जर तुमच्याकडे हे जे स्किल्स असतील, हे जे कोर्सेस झाले असतील तुमचे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सॉफ्ट स्किल्स ट्रेनर या ठिकाणी graduate with good communication skills जर तुमचं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मित्रांनो, तो बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तर नक्की अप्लाय करायचं आहे. स्पेशल एज्युकेटर या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी M.Ed पाहिजे, B.Ed असेल तरी चालेल. Special B.Ed in special education with the relevant experience असेल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर क्लिनिकल फिजिओलॉजिस्ट या ठिकाणी master in physiology with relevant experience सांगितलेला आहे. Art and craft incharge ह्या पोस्टसाठी BFA, MFA with 2 years experience झालेला असेल, 2 इयर्सचा एक्सपिरियन्स जर तुमच्याकडे टीचिंगचा असेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच कॅलिग्राफी इन्चार्ज या ठिकाणी एनी ग्रॅज्युएट अप्लाय करू शकतात. Certificate course in the calligraphy, त्याचबरोबर 2 ते 3 वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे टीचिंग कॅलिग्राफीचा. त्याचबरोबर तर इंटरव्ह्यू प्रोसेस या ठिकाणी दिलेली आहे. रिटन टेस्ट आहे, डेमो क्लास आहे या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन असणार आहे. वॉक इन इंटरव्ह्यू केव्हापासून? तर आजपासून सुरू झालेले आहेत, म्हणजेच 22, 23 आणि 24 हे 3 दिवस इंटरव्ह्यू असणार आहे. फ्रायडे, सॅटर्डे, संडे 8 ते 5 वाजेपर्यंत या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. आणि मुख्य महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी यांच्या ब्रांचेस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अंधेरी, बोरी, त्याचबरोबर भाईंदर आहे, उल्हासनगर, डोंबिवली, कल्याण, ठाणे, नालासोपारा या ठिकाणी यांच्या ब्रांचेस आहेत मित्रांनो. तर कोणत्याही ब्रांचेसमध्ये जवळच्या तुम्ही जाऊन इंटरव्ह्यू देऊ शकता. ओरिजिनल तुमचे सर्टिफिकेट त्या ठिकाणी घेऊन जाणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही एक झेरॉक्स कॉपी सुद्धा घेऊन जा, जे काही सेल्फ अटेस्टेड केलेलं असेल तसे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तशा प्रकारे पण घेऊन जा. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. तर तुम्हाला आता अप्लाय कसं करायचं आहे? तर you can also mail your resume. तर हे त्यांचे ईमेल ID दिलेले आहेत. ह्या ईमेल IDवरती तुमचा रिझ्यूम तुम्ही मेल करायचा आहे मित्रांनो. त्याचबरोबर with subject, with name, position, apply, town, city तुम्ही हे सुद्धा टाकणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी रिव्हर्ट बॅक येऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करा. 22, 23, 24 हे 3 दिवस या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहेत, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर ही माहिती सुद्धा जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर यांचे ब्रांचेस मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी आहेत, तुम्ही बघितलंच असेल. तर जी पण तुमच्या नजीकची जी पण ब्रांच असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे इंटरव्ह्यू देऊ शकता. जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर वेल अँड गुड, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन इंटरव्ह्यू द्या. त्याचबरोबर जर तुम्हाला त्या ठिकाणी जॉब मिळाला तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.